हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळेजण? अपेक्षा करते मस्तच असाल. तर तुम्हाला आज विचार पडला असेल की माझा परम कुठे आज ब्लॉग स्टार्टिंगला तो नाही. तर आजचा टॉपिक आपला असाच आहे की जिथे परम खूप बडबड केली असती परमने आणि मला अजिबात बोलू दिलं नसतं. त्यामुळे मी परमला वरती टी व्ही लावून दिलेला आहे. त्यामुळे तुम्हाला मागचा टी व्ही पण बंद दिसतोय आणि तो वरती टी व्ही बघतोय. तर चला मैत्रिणींनो, आजच्या टॉपिकला सुरुवात करूया. तर मी आजचा टॉपिक घेतलेला आहे की स्वतःची ओळख, नेमकी मी कोण आहे, कुठून आली आहे, कुठे राहते, किंवा माझं लहानपण कसं होतं, किंवा माझं सासर कुठलं आहे, असे खूप सारे प्रश्न आहेत ना की जे मैत्रिणींच्या मनामध्ये आहेत आणि आणि जे त्यांनी आता मला कमेंट्सद्वारे विचारायला सुरुवात केली आहे. सगळ्यात पहिले मी सगळ्यांना सॉरी म्हणेल, कारण माझंच चुकलं आहे की मी हा व्हिडिओ पहिलेच टाकायला पाहिजे होता स्वतःबद्दलचा, की जे माझे व्हिडिओ बघतायत की त्यांनाही कळलं असतं की ही कुठली आहे, कोण आहे, काय करते, कुठे राहते. त्यासाठी सगळ्यांना पहिले सॉरी म्हणते मी आणि आता आपल्या टॉपिकला सुरुवात करते. तर जय खानदेश. मी आहे खानदेशची लेक आणि खानदेशची सून, त्यामुळेच मी तुम्हाला सगळ्यात पहिले जय खानदेश केलेला आहे. तर सुरुवात करते माझ्या माहेरपासून. मी आहे मूळ चाळीसगावची, जळगाव जिल्ह्यातलं चाळीसगाव. तर तिथे माझं लहानपण गेलेलं आहे. तरी जवळपास मी सातवीपर्यंत तिथे होते आणि त्यानंतरचं माझं सगळं शिक्षण इकडे झालं आहे. इकडे म्हणजे नाशिकमध्ये. तर झालं असं की चाळीसगावला राहत असताना तिथे थोडाफार फॅमिली प्रॉब्लेम झाला, रोजगार नव्हता आणि आपलं खानदेश म्हटलं की दुष्काळ भाग लवकर येतो. त्यामुळे मम्मी पप्पा इकडे शिफ्ट झाले नाशिकमध्ये आणि तेव्हा मी होते सातवीला. सातवीपासून माझं सगळं शिक्षण हे नाशिकमध्ये झालेलं आहे. आणि मला एक भाऊ आहे, एक बहीण आहे, दोघं मोठे, मी लहान आहे सगळ्यात. त्या दोघांचं पूर्ण शिक्षण जवळपास चाळीसगावमध्येच झालेलं होतं आणि मी सगळ्यात लहान असल्यामुळे पुढचं शिक्षण माझं इकडे झालं. तर घरची परिस्थिती एवढी खूप खास नव्हती, म्हणजे थोडी बिकटच होतं माहेरची परिस्थिती माझी. तरी आईवडिलांनी आम्हाला खूप कष्टातून खूप मोठं केलं. बहिणीला माझ्या एम ए केलेलं आहे आणि मी बी कॉम करून एम पी एम झालेलं आहे, म्हणजे मास्टर इन पर्सनल मॅनेजमेंट, की जसं आपलं एम बी ए असतं अकाउंट्समध्ये, तसं माझं एम पी एम आहे एच आरमध्ये. आणि एम पी एम म्हणजे पर्सनल मॅनेजमेंट आलं म्हणजे आपलं एच आर डिपार्टमेंट. तर ती त्याच्यात मी मास्टर डिग्री केलेली आहे. आणि बहीण पण आहे की जी आता एम ए करून ती तिचे कोचिंग क्लासेस चालवते आणि भाऊ पण माझा वेल सेटल आहे.
माहेरचं आहे माझं किरण अनिल जगताप आणि माझं जगतापचं रूपांतर हे नंतर झालेलं आहे पाटीलमध्ये. तर ते पण मी तुम्हाला सांगते कसं झालं. आणि ॲक्च्युली आईवडिलांची परिस्थिती खूप बिकटची असल्यामुळे मी जशी बारावी पास आऊट झाली नाशिकमध्येच असताना तशी मी जॉब करते. तर माझा फर्स्ट पेमेंट होता फक्त आठशे रुपये. जेव्हा मी फर्स्ट टाईम जॉबला लागले तेव्हा मी आठशे रुपये महिना कमवत होते. पण एक होतं की आईवडिलांना जास्त त्रास द्यायचा नव्हता, कारण त्यांनी ऑलरेडी मोठे भाऊ बहिणींना एवढं कष्टातून शिकवलेलं होतं. त्यात मम्मी पण माझी कंपनीत जात होती, पप्पा पण काम करत होते. आणि मनात म्हणतात ना की असं होतं की नाही आपण काहीतरी केलं पाहिजे, स्वतःचं शिक्षण आपण स्वतः केलं पाहिजे, ते माझ्या मनात होतं. त्यामुळे मी बारावीपासूनच काम करत होते. आणि बारावीनंतर माझं झालं ग्रॅज्युएशन सुरू, एफ वाय एस वाय. पण तेव्हा तर कॉलेज रेग्युलर करावे लागत होते, जॉब आणि कॉलेज पूर्ण होत नव्हतं. त्यामुळे मग मी कॉलेजमध्येच जॉबला लागले. आता पण ती योजना आहे सरकारकडनं आणि तेव्हा पण होती की कमवा आणि शिका. जे कोणी असे आपल्यासारखे विद्यार्थी होते की ज्यांना कमवणं खूप गरजेचंच होतं, तेव्हाच ते फीज भरू शकत होते. त्यामुळे तेव्हा पण सरकारने योजना ठेवलेली होती आणि आता पण होती. तर मी त्या योजनेतून कॉलेजमध्येच जॉबला लागले. मी दिवसा कॉलेज करायची आणि दुपारून काम करायची. आणि कॉलेजमध्ये लागल्यावर पण मला तसा जवळपास हजार बाराशेपर्यंत पेमेंट यायला लाग लागला. आणि मग असंच मी तीन वर्ष कॉलेजमध्ये केले. ग्रॅज्युएशनचे F Y S Y T Y कॉलेजमध्येच जॉब करून कॉलेजमधून पैसे कमवायची आणि माझ्या कोचिंगची फीज भरायची. असं नव्हतं की मम्मी पप्पा फीज भरू शकत नव्हते, होते ते पण करू शकत होते. पण तेव्हा माझी बहीण लग्नासारखी होती, त्यांना ते पण एक टेन्शन होतं की तिच्या लग्नाचा खर्च हे ते. त्यामुळे मी त्यांना म्हटलेले की माझा खर्च मी उचलणार. तर त्यामुळे ना मला असं पैशाची एक एक रुपया कमवायला किती वेळ लागतो ते सगळं मला जाणीव आहे. आणि मग असंच मी बी कॉम कंप्लीट केलं. ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मी ठरवलं की आता आपण इकडे जॉब शोधूया एम आय डी सीमध्ये. तर मग नंतरून मी लागले इकडे कंपन्यांमध्ये, म्हणजे बी कॉमच्या बेसवर लागले. तर तेव्हा क मला स्टार्टिंग पाच हजार भेटली, आठशे रुपये महिना, त्यानंतर पंधराशे रुपये महिना आणि त्यानंतर डायरेक्ट स्टार्टिंग भेटली पाच हजार. पाच हजार खूप होती माझ्यासाठी. मग तिथे मी लागली अकाउंट्स म्हणून. आणि बी कॉमनंतर मला पेमेंट चांगला भेटला, पाच हजार खूप वाटत होते तेव्हा. मग त्यानंतर मी मास्टर डिग्रीसाठी अप्लाय केलेला. मग मी असंच कंपनीत जॉब करत मास्टर डिग्री केली, कारण मास्टर डिग्रीची फीस पण तेव्हा खूप होती. असं नाही की आईवडील देऊ शकले नसते, करू शकले नसते, पण असतं ना की आपण स्वतः काहीतरी करावं, आपण स्वतः कमवून आपलं शिक्षण कंप्लीट करावं, आईवडिलांना जास्त टेन्शन देऊ नये त्या प्रकाराची मी होती. त्यामुळे जॉब करत असतानाच माझी मास्टर डिग्री झाली आणि मास्टर डिग्री कंप्लीट होईपर्यंत माझा जॉब हा चालूच होता. त्यानंतर मला भेटले आहो. आहोंशी माझं लग्न झालं आणि आम्ही दोघांनी म्हणजे वयाच्या तेविसाव्या वर्षीच पहिलं घर घेतलेलं आहे. म्हणजे आमच्या दोघांचं वय तेवीसच होतं तेव्हा आम्ही फ्लॅट बुक केलेला आणि फ्लॅट झाल्यानंतर तो वेल फर्निश वगैरे झाला आणि त्यानंतर आमचं दोन हजार पंधरामध्ये लग्न झालं. आणि जेव्हापासून आहो भेटले आणि नंतर माझं लग्न झालं त्यापासून माझं जॉब करणं बंद झालं. म्हणजे असं नाही की यांनी मला जॉब बंद कर असं सांगितलं, कारण टाईमच नाही भेटला. कारण घरचं पण खूप होतं आणि आमचा बिझनेस असल्यामुळे मला घरचं पण अकाउंटिंग तेव्हा बघावं लागत होतं. आणि नंतर लगेच शिवाय झाला. दोन हजार पंधराला लग्न झालं, दोन हजार सोळाला शिवाय झाला. त्यामुळे मला घरी थांबावंच लागलं, कारण जॉब आणि पैशाच्या मागे पळण्यापेक्षा मला माझ्या मुलांना संस्कार देणं महत्त्वाचं होतं. त्यामुळे मी घरी थांबली आणि यांनी पण तेच सांगितलं की आपला इन्कम चांगला आहे तर तू जॉब केलाच पाहिजे, असं काही नाही, मुलं मोठे झाले की तू पुन्हा जॉब जॉईन कर. मग त्यामुळे मी घरी थांबले. मग झालं आम्हाला शिवाय दोन हजार सोळाला की जो आता आहे नऊ वर्षाचा. आणि मग खूप मोठा गॅप घेतला आम्ही जवळपास सहा वर्षांचा आणि मग माझा क्यूटसा परम आला. आणि पहिले आमचा होता फ्लॅट, पण त्यानंतर आम्ही हळूहळू प्रोग्रेस केली आणि ती कशी प्रोग्रेस केली जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी नक्की त्याच्यावर एक व्हिडिओ बनेल बनवेल. आणि वयाच्या तेविसाव्या वर्षी म्हणजे आम्हाला असं वाटायचं की आम्ही एवढ्या कमी वयात आम्ही पहिलं घर केलेलं आहे. आणि म्हणजे तेही तुम्हाला जर पाहिजे असेल की कसं काय यांनी घर केलं वयाच्या तेविसाव्या वर्षी किंवा ते, तर तोही मी एक व्हिडिओ नक्की बनवेल. आणि मग जेव्हा परम होता आणि मग मला नववा महिना होता तेव्हा आम्ही ह्या घरात आलेलो आहे. आणि ह्या घरात येऊन आम्हाला पण तीन वर्ष झालेले आहेत. जसा म्हणजे परम झाला तसा आम्ही ह्याच घरात आलेलो आहे.
नमस्कार, तुमचं स्वागत आहे.
अरे यार, या पोराचं काय करू मी, व्हिडिओ होऊन अर्धा झाला, आला तो वरून खाली पळत पळत, मम्मी व्हिडिओ करते म्हणून, आणि लगेच सुरू नमस्कार तुमचं स्वागत आहे. आणि असं होणार आहे का की मी व्हिडिओ करायला बसली आणि परम आला नाही. काय खाल्लं एवढं मोठं? चॉकलेट? चॉकलेट नाही खाऊ. चला आता आहे ना मला पुन्हा एक दोन सेकंद गॅप घ्यावा लागेल, कारण परम आहे ना आता मला बोलू देणार नाही. चला मी माझी जर्नी शेअर करते तुमच्याशी, पाच दहा मिनिटात लगेच येते. आणि आमचा आहे लेबर सप्लायर्सचा बिझनेस, ते तुम्हाला सांगायचंच होतं. आणि आम्ही खूप साऱ्या कंपन्यांना लेबर सप्लायर्स करतो. तर आहो माझे बाहेरचं काम बघतात आणि मी घरून त्यांचे पेमेंट्स वगैरे ते बघत असते. आणि मी खूप लकी आहे की मला हे भेटलेले आहेत की यांनी अशी एकही इच्छा नाही आहे की जी माझी पूर्ण केलेली नाही आहे. म्हणजे फ्लॅट घ्यायचा हा माझाच काय म्हणता येईल हट्ट होता वयाच्या बावीस तेविसाव्या वर्षी की नाही फ्लॅट पाहिजे, फ्लॅट पाहिजे. ते झालं, फ्लॅटमध्ये राहून पाच सहा वर्ष झाले, नाही मला आता खालचा बंगलोच पाहिजे, बंगलोच पाहिजे. मग त्याच्यामुळे फ्लॅटमधून आम्ही बंगलोमध्ये शिफ्ट झालो. त्यामुळे मी खूप लकी समजते. म्हणजे माहेरी पण होतं की मम्मी पप्पांनी कधीच असं झालं नाही की माझे एखादी इच्छा पूर्ण केली नाही किंवा माझे लाड केले नाही. तसंच माझं सासरी पण आहे की माझा नवरा आहे की असं कधीच होत नाही की मी म्हटली आणि माझ्या नवऱ्याने ते माझ्यासाठी केलं नाही. त्यामुळे खूप म्हणजे खूप लकी आहे मी. आणि झाले हे व्हिडिओजचे, म्हणजे इन्स्टावर व्हिडिओ टाकणं, व्हिडिओज बनवणं किंवा यूट्यूबवर ब्लॉग बनवणं, त्यातसुद्धा मला खूप म्हणजे खूप सपोर्ट आहे, आहोंचाच खूप सपोर्ट आहे. आणि म्हणतात ना की नवरा पाठीशी खंबीर असला की बाई जग जिंकू शकते, ते खरंच मी आहे. म्हणजे मला जिकडे शूटला जायचं आहे ते वेळेत वेळ काढणार आणि मला घेऊन जाणार. मला ब्लॉग बनवायचे, ठीक आहे करू आ कर तू, काय करायचं आहे कर तू. म्हणजे त्यांनी कधीच मला असं करू नको किंवा हे करू नको किंवा ते घेऊ नको, नको हा शब्द त्यांनी कधी माझ्यासाठी ठेवलेलाच नाही आहे त्यांच्या डिक्शनरीमध्ये. त्यामुळे मी स्वतःला खूप सारी लकी समजते. आणि अशाच याच्यात ह्या महिन्यात आमच्या लग्नाला होणारे दहा वर्ष पूर्ण, आणि त्यामुळे दहा वर्षाचं पण काहीतरी आम्हाला सेलिब्रेशन हे नक्की करायचं आहे. तर असं आहे माझं लग्नाची. आणि तुम्हाला अजून काही जाणून घ्यायचं असेल एक्स्ट्रा तर नक्की कमेंट करा, मी नक्की त्याच्यावर एक व्हिडिओ बनवेल. तर आतापर्यंत झालं की लग्न, त्यानंतर माझे दोघं मुलं, आणि आता करंट परिस्थिती सांगते मी. आता आम्ही आहेत राहायला नाशिकमध्ये. ॲक्च्युली आता चाळीसगावमध्ये फक्त माझे काका वगैरे असे राहतात आणि मम्मी पप्पा सगळे नाशिकमध्ये राहायला आहेत. तुम्ही त्यांना याच्या मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे संक्रांतीच्या, की भाऊ आणि व बहीण वहिनी सगळे तुम्हाला संक्रांतीच्या व्हिडिओमध्ये दिसलेले आहे. आणि राहतात धुळ्याकडे आता माझे सासू सासरे, आणि आम्ही आता सेटल आहे नाशिकमध्ये, कारण नाशिकमध्ये बिझनेस असल्यामुळे आणि सगळं असल्यामुळे आम्ही नाशिकमध्ये आता मी राहायला आहे. तर आता पुढचं सांगणं असं आहे माझं की ह्या सोशल मीडियावर मी फर्स्ट टाईम मी म्हणजे आमच्या घरातलं असं कोणीच अजूनपर्यंत सोशल मीडियावर नाही आहे की किंवा व्हिडिओज करणं किंवा ब्लॉग बनवणं, त्यामुळे माझ्या मागे एखादा असा फेमस चेहरा नाही आहे. तर माझं एवढंच तुम्हाला म्हणणं आहे की न्यू जर्नी मी स्टार्ट केलेली आहे, काहीतरी नवीन करू बघते, तर तुम्ही प्लीज मला याच्यात सपोर्ट करा. आणि तुम्हाला माझ्याबद्दल जर काही सांगण्यात कमी पडलं असेल किंवा माझ्याकडनं काही राहून गेलं असेल तर तेही तुम्ही मला कमेंट करा, मी नक्की शेअर करेल. आणि अशा प्रकारे मी तुम्हाला मी माझा प्रवास शेअर के शेअर केला. चाळीसगाव, चाळीसगावनंतर आले मी नाशिक, नाशिक वापस धुळे, पुन्हा नाशिक. तर तुम्हाला ह्या प्रवासात माझ्याकडनं काही सांगायचं राहून गेलं असेल, झालं कसं आहे, मी फर्स्ट टाईम व्हिडिओ करते आणि फर्स्ट टाईम स्वतः काहीतरी सांगते, त्यामुळे ना मला खरंच काही गोष्टी राहून गेल्या असतील असं नक्की वाटतंय. तर प्लीज तुम्ही मला कमेंट करा आणि प्लीज माझ्या व्हिडिओला असंच भरपूर प्रेम द्या. आणि दोन महिने आता कंप्लीट होतील माझं चॅनल ओपन करून, तरी तुम्ही मला खूप सारं प्रेम दिलेलं आहे. खूप सारे व्हिडिओज माझे व्हायरल पण होत आहेत, कमेंट्स पण येत आहेत. म्हणजे असं म्हणतात ना की एखादा फेमस चेहरा असला पाठीमागे की ते चॅनल लवकर ग्रो करतं, पण त्या मानाने मी खूप हॅप्पी आहे की माझे म्हणजे नाही म्हटले तरी भरपूरसे छान असे सबस्क्रायबर्स झालेले आहेत. आणि फर्स्ट टाईम मी काहीतरी करते त्यामुळे मला फॅमिली सपोर्ट पण खूप छान आहे. ना माझे माहेरचे कधी मला काही म्हणतायत ना माझे सासरचे. तुम्ही म्हणाल तर सासरचे लोक मी अजून दाखवले नाही आहेत, तर नक्कीच मी कधीतरी गावाला गेली तर म्हणजे जाणारच आहे, तर मी तुम्हाला माझे सासू सासरे सगळे शेअर करेल. सासरकडे आहेत आम्ही तीन आहेत, आम्हाला नणंद नाही आहे. मला एक जेठ आहेत, एक दीर आहेत आणि आम्ही मधले आहोत. आणि माहेरचं तर मी सांगितलेलंच आहे की एक भाऊ आणि एक बहीण आहे. तर प्लीज तुम्ही मला खूप सारा सपोर्ट करा, खूप सारं प्रेम द्या आणि आपली खानदेशची लेक आणि सून दोघांनी मिळून मला सपोर्ट करा, कारण मी आपलेच खानदेशाची महाराष्ट्राची मुलगी आहे की जी काहीतरी नवीन करू बघते. तर प्लीज तिच्यासाठी तुम्ही खूप सपोर्ट करा. चला तर मग आजचं मी इथेच एंड करते. मी काहीतरी स्वतःबद्दल तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. जर तुम्हाला ती कमी पडली असेल किंवा काही माझ्याकडनं सांगायचं राहिलं असेल तर नक्की कमेंट करा, मी नक्की अजून एक याच्यावर व्हिडिओ बनवेल. चला तर मग आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, की जे खूप मेन आहे माझ्यासाठी की सबस्क्राईब करणं. तर चला चला तर मग मला नक्की कमेंट करा. बाय.